नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Anjalis kitchen and vlogमध्ये. तर हे बघा, आमच्या बाजूचं सेड म्हणजे आमचं सेड ना पूर्ण आहे ना पावसाने खराब झालं होतं. राडा खूप, पसारा खूप झाला होता. तर म्हणलं चला आज हिची मग आजी होती घरी, तर म्हणलं चला मुलीला घेतलं होतं, तर म्हणलं हे आवरून घेऊया पसारा. तर आहे ना मी ना पहिले ना सगळं आहे ना ते म्हणजे पलंग आहे आम्ही टाकलेला, जुना पलंग आहे बऱ्याच दिवसाचा, तिथं टाकलेला आहे. ते ना त्याच्या साय मागं आहे ना पसारा ठेवला थोडा. तर ते पसारा बघत होते मी काय काय माझ्या सासूबाईंनी ठेवलं होतं, तर मी बघत होते काय आहे का त्याच्यात, काय होतं. एका याच्यात पाल निघाली तर मला खूप भी वाटत होतं, <laughs> म्हणून मी ना त्याला थोडं हे असे मारीत होते, हे करीत होते. तर मी खाली सगळा पसारा टाकून दिला, ते खोकं साईडला केलं, ते बघा तुम्ही बघू शकता. आणि मग सगळं मी पा बघितलं काही चांगलं आहे काही हे का. मग एका खोक्यात मी ते भरून ठेवलं, काही चांगलं असेल ते ते भरून ठेवलं होतं. ते यारांना मध्ये मध्ये करीत होती आणि मध्येच बसली कॅमेऱ्याच्या. तिला म्हणलं अगं उठ तिकडे बस, कॅमेरा चालू आहे. तर ती तिकडे उठून बसली आणि मी ना ते चांगलं आहे ना ते पसा एका खोक्यामध्ये भरून ठेवलं. जे काही सामान आहे म्हणजे आपल्याला दररोजचं लागणारं, कधी न म्हणजे काही सापडलं नाही तर त्याच्यामध्ये भरून ठेवायचं. ते आम्ही शेडमध्ये जे पसारा आहे आम्ही शेडमध्ये ठेवतो, बसायसाठी पण शेड आहे, पण काही पसारा जे आम्ही पलंग खाली ठेवतो, काही साईडला ठेवतो. तर मग ते झालं आवरलं आणि ना मग चालू होतं काहीच म्हणजे काही घाण गुण. तर मी बघत होते तर मला खिळाच घुसला हाताला साऊंडचा, जे साऊंड खराब झालं, फक्त त्याची मश म्हणजे मोटर असते ते काय मला माहीत नाही, स्पीकर का काय, ते काढून ठेवलं ती तिच्या पप्पानी आणि ते बाकीचं फेकून द्यायला लावलं. त्याचा खिळाच मला घुसला ते काढता काढता. तर मग मी नाही काय केलं, हे सगळं हे बघा हेच लागलं मला मधीच. मग मी सगळं आवरलं ते झालं, म्हणजे बघत होते काही चांगले का, सगळ्या विटा मी रचून दिल्या आणि म्हणजे विटा बिटा रचून दिल्या. आणि जे काही नसलं म्हणजे लागणार पसारा आहे ना एका पिशवीत भरून ठेवला. हे बघा बघू शकता काही बाटले आहे, पुस्तकं वगैरे काही असते ना आपले जे मुलींचे खेळायचे वगैरे सामान त्याच्यामध्ये भरून ठेवलं, बाटल्या पण भरून ठेवल्या. आणि हे सगळं इथं मी ना व्यवस्थित लावून दिलं. मुलींच्या खेळणी आहे आणि त्या खोक्यामध्ये ना काही गाडीचं सामान आहे जे मी व्यवस्थित ते लावून दिलं तिकडं. मग ना मी पलंग खालचं काढत होते आणि जी खडी आहे तर म्हणलं आहे ना इथं लई चिखल होतं, जी पांगून द्यावं इथं, म्हणजे जेणेकरून आपलं तिथं चिखल नाही होणार. तर मी पहिले ना पांगत होते, तर तिचे पप्पा मला बघितलं तिच्या पप्पानी, मग ती म्हणे अगं पोट दुखन ते नको करू मी करतो. मग ते आले ते माझी थोडी हेल्प करायला. मी जरा एक दोन घमेले टाकले होते तो लोक ते जरा म्हणजे घरात होते, तर त्याने खडीचा आवाज ऐकला आणि बाहेर आले. मग ते म्हणे अगं नको करू मी तुझी हेल्प करतो थोडी. मग ते आले आणि ब मग माझी हेल्प करायला लागले होते. तर लोक मी बरंच म्हणजे दोन तीन घमेले, पाच सहा घमेले तरी मी टाकले असन ती खडी.
ते आली आणि सगळी खडी आम्ही ना ते म्हण पहिलं मी म्हणले ते टाकून दिलं. मी म्हणले नका तुम्ही बाहेर, आम्ही टाकून देते. मग आम्ही दोघांनी मिळून सगळी खडी आम्ही ना तिथं पांगून दिली. हे बघा तुम्ही बघू शकता, तर आम्ही दोघांनी सगळी खडी पांगून दिली. इथं आहे ना पाणी साचतं पावसाचं. मग मी म्हणले इथं पसरून दिलं तर पाणी साचणार नाही, खडीनुसार म्हणजे खडी टाकलं तर पाणी कसं काय साचणार. मग जे बिगर कामाच्या वस्तू आहे ना ते जाळायला काढलं बरं का मी बाहेर. मग हिचे पप्पा पेट्रोल काढतात, ते वल्लं होतं, गाडीतून पेट्रोल काढलं आणि ते जाळायला ठेवलं आहे. बघा किती स्वच्छ करून घेतलं मी तर लोक सगळं स्वच्छ आमचं सेट झालं होतं. खेळण्या होत्या ते मी लावून दिलं. तिच्या पप्पाने तर माती पण लावून दिली साईड साईडला, जेणेकरून पाणी येणार नाही. मग ते पेटून दिलं तिच्या पप्पाने जाळाकडं. तुम्ही बघा सगळं बिनकामाचं जे वस्तू ते पेटवून दिलं. आणि आराधनाचं काहीतरी चालू होतं, आपली गाडी आपली गाडी काहीतरी चालू होतं तिचं. तिला म्हणलं अगं ते जाळाकडे जाऊ नको. तर पूर्ण माझं आहे ना हे सीड स्वच्छ झालेले. तर कसं माझा हा मिनी ब्लॉग तुम्हाला आवडला का हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. बाय.